हुकमाची राणी मी माझे सगळे गुलाम, हुकमाची राणी मी माझे सगळे गुलाम, हुकमाची राणी.
बघतायचं काय?
ते
अं?
तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय.
हम्म, स्वप्नात बघितलं असेल.
आता मी कुठे स्वप्नात आहे?
चला.
कुठं?
कुठे नाही, पाच किलो साखर द्या.
पाच किलो साखर देतो ना.
हम्म, हम्म. होता की.
हा, हो, हो. बावीस रुपये.
पैसे मागता आणि मी काय कुठं पळून जाते व्हय? समध्या गावाचं येणं जाणं हाय माझ्याकडं. सुरंगा म्हणतात मला. सत्यनारायणाची पूजा हाय.
पूजा आहे पर मालक बोंब मारतील ना.
तुमचं मालक चांगलं ओळखतात मला. तुम्ही पण या की रात्री तीर्थप्रसाद घ्यायला.
हा, रात्री तीर्थप्रसाद येऊ की.
बर, येऊ मी?
हा हा,
असा धंदा केला तर भिकेला लावशील मला. एक नंबरची चौताल बाई आहे ती, तिला पाच किलो साखर उधार दिलीस? काय पैसे?
माझ्याजवळ पैसे असेल तर माझ्या मित्राला एसटीच्या टपावरून कशाला प्रवास करायला लावला असता आणि तुमच्याकडे नोकरी तरी कशाला केली असती?
तुझ्या काय बापाचा माल आहे? यापुढे तुझा बाप आला तर उधार द्यायचं नाही, समजला?
हो, यापुढे तुझा बाप आला तरी उधार द्यायचा नाही.
काय बेशरम, नालायक, अरे मूर्ख.
काय
एक माचीस दे रे.
आधी पंधरा पैसे टाका.
पाकिट विसरलं गाड्या घरी.
गडी गडी कोणाला म्हणतो? मी काय गडी दिसतो काय? पैसा टाका आणि माचीस घ्या. काय चेष्टा आहे काय?
पैसे मागतोस होय? काय कुठं पळून जातो का काय? आम्ही सगळ्या गावचं येणं जाणं आहे आपल्याकडे. गणपत पाटील म्हणतात आपल्याला.
उधार मिळणार नाही.
का एवढा कसला माज आला रे तुला?
मालकाची ऑर्डर आहे, यापुढं तुझा बाप आला तरी उधार द्यायचं नाही. काय समजलास?
हरामखोर, माझा बा करतोस होय?
असं मालक म्हणाले, मी नाही.
माफ करा पाटील, नवीनच ठेवलाय का मला. कुठं काय बोलावं कळतच नाही. हे घ्या माचीस.
राम.
जरा नीट समजावून सांगा त्याला.
अरे, अहो, अहो, मी कुठं अहो, मी कुठं सांग- अहो, तुम्ही मला सांगितलं, मी अहो, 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 मी मी नाही अहो.
काय
अहो, तुम्ही मला सांगितलं, मी कुठं काय
कुठली माझ्याकडे जमा होता कुणास काय एक एक नमुना आहे. छे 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 गाढव मूर्ख.
काय दोस्त, फार लागलं काय? फार लागलं
नाही, मग तुम्ही सोडवलं नसतं तर नक्कीच मेलो असतो.
त्याला? आता तुम्ही आम्ही कशाला सीधा गजा बोलने का मला आया ख्याल में? तेरा नाम क्या बात, ते आता कळलं मला.
माझं नाव राजा. गावात नवीनच आहे मी. आता काय होतं ते काम पर गेलं.
सोड रे यार, कशाला काळजी करतो? सगळे राजे आजकाल रस्त्यावर आले, तुझं काय घेऊन बसलाय?
नाही, पर एक आधार होता ना, तो पर गेला.
हम्म हाँ, ये ऊपर वाले का काम, ये अपना काम नहीं.
आता खायचं काय पोटाला?
चल मेरे साथ.
कुठं?
माझ्या घरी.
नको नको, तुला कशाला उगाच बाहेर मार.
अरे छोड़ यार, कोण कोणाचा बाहर होतोय. ये देख, नोट नोट पर लिखा है खरचने वाले का नाम.
हे तर मालकाचं पाकिट दिसतंय.
हा, त्याने तुला मारलाय, सालाचा खिसा हलका करून टाकला मी.
नाही, तू किसे का पोयस
काय करणार, भल्याची दुनिया आहे का आजकाल. पोटाकरता सगळं करावं लागतं, बिन भांडवली धंदा.
पकडलं पोलिसांनी म्हणजे?
लॉजिंग बोर्डिंग फुकटात. <laughs> चल मेरे साथ. अरे यार, काय तो घाबरताय यार. ये राजा ये, कम. हा ये. कसं काय वाटलं आपलं लॉजिंग?
वा, चांगली की जागा तुझी.
हा, तुझी नाही आपली. बस आता तब्येत न राहायचं, खाना पिना और मजा करना. या.
तुझे उपकार कसे फेडावे तेच कळत नाही मला.
अरे सगळे काय शिकवतो, डोंट वरी. असा तयार करतो, देखते ना. मी आलोच. कुठे झालं झालं विचारलंस? अरे ही सिनेमा सुटायची टाइम म्हणजे आमची धंद्याची टाइम. विचारू नको ना. जय काली काली महाकाली रेडवाली कलकत्तीवाली. अच्छा, हे बघ, दार लावून घे. चोरा चिरटांचा फार सोसळा नाही इकडं.
कोण आले तर घरात? हा नाही.
हा, तमाशा थिएटर माझाच आहे, मॅनेजर माझा मित्र आहे. हो, म्हणजे भाऊ
तयार करताय मग आधी नाही सांगायचं.
ऐक शाले, अगं झालं का नाही तुझं? आवर बघू लवकर, लई वेळ झालाय. हा
स्वेटरवाली इकडे कुठं?
स्वेटरवाली ही काय भानगड आहे?
तुला नाही काय सांगतोय, चल.
हा नाही ती
नमस्ते आई, हेच ते बस मधले सीआयडी.
बस
बस.
होय, लई उपकार झाला बघा साहेब.
नाही
मैत्रिणीच्या लग्नासाठी मालकाकडनं दागिना आणलं होतं हिनं. आता तेच गेलं असतं म्हणजे मालकानं जित्त ठेवलं असतं वय आम्हाला सीआयडी साहेब.
सीआयडी?
कसलं सी आहे आणि कसलं काय?
हा आम्ही चोर चोर
चोर पकडला गेले त्याची कृपा. चोर चोर
त्याची नाही, तुमची कृपा कधी विसरायची नाही मी.
कुणाला? त्याला का मला?
दोघांनाही. आणि तुमचे ते पोत्यातले दोस्त कुठे गेले?
हा हा तो ना, हा भेटतो ना कधी कधी, इथंच महाराजांच्याकडे असतो. हा माझा दुसरा दोस्त गजा.
हिथं असत्यात काय करत्यात?
हा ना तो हे आपला हे सोशल वर्कर आहे, समाजसेवक.
हा ते मी हा सोशल वर्कर.
हम्म, फार मोठे लोक दोस्त आहेत तुमचे.
अच्छा छे, आम्ही कसले मोठे? या हातानं या हातानं लोकांचा भार होईल तितका हलका करायचा.
शाले, हे शाले, तिथं बोर्डावर कोण नाच? तुझ्या आई का माझा बाप?
चल बाई लवकर, नाही तर डोसकं फिरेल त्या खबिसाचं. बरं येते मी.
हो तिथे कोपऱ्यावर माझ्या खोलीत ती पत्र्याची चाळ आहे ना.
कुठे राहता तुम्ही?
शाले, हे शाले.
आले हा, येता ना तुम्ही?
हो येतो.
कोण रे?
ते ठेकेदार आहे. चल या, काय खरं नाही.